खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे नव्याने बांधण्यात आलेला पूल चुकीच्या उंची अभावी पाण्याखाली गेला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली. कोट्यावधी रुपये खर्च करून पूल पाण्याखाली गेल्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. याची संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत फोनवर जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी विकास काळभोर. विकास, काय आहे सध्याची परिस्थिती?
ह्या ठिकाणी आता आपण पाहतो की ह्या ठिकाणी मांजरी येथील जो नव्याने बांधण्यात आलेला उड्डाण पूल पाण्याच्या अभावामुळे ह्या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणामधून जो पाण्याचा विसर्ग सोडला गेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असून पाणी पुला पूल हा पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत असून त्यामुळं पोलीस प्रशासनाने कुठलीही दुर्घटना ह्या ठिकाणी घडू नये म्हणून पूल तातडीने ह्या ठिकाणी बंद ठेवण्यात आला असून बंद करण्यात आलेल्या पुलामुळे ह्या ठिकाणी नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय पाहायला मिळत असून पलीकडेच मांजरी खुर्द आहे आणि ह्या ठिकाणी मांजरी बुद्रुकमधून काही नागरिकांना पलीकडे मांजरीमध्ये जाता जाताना ह्या ठिकाणी खूप अडचण येत आहे. खूप संताप ह्या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. हा पूल नव्यानेच काही दिवसापूर्वी ह्या पुलाचं उद्घाटन केलं होतं. कोट्यावधी खर्च ह्या ठिकाणी ह्या पुलाला केला आहे आणि ह्या सर्व गोष्टी करून सुद्धा जर ह्या पुलाचा पावसाळ्यामध्ये वापर होत नाही, पूल बंद ठेवण्यात ठेवावा लागत आहे. ह्या सर्व गोष्टीमुळे सर्व नागरिकांनी प्रशासनावर ह्या ठिकाणी बोट दाखवला आहे, संताप व्यक्त केला आहे. आपण पाहतोय की जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांनी जरी शाळेला सुट्टी सुट्टीचे आदेश दिले असले तरी काही शाळांना माहीत नव्हतं की आज सुट्टी आहे म्हणून विद्यार्थी घराबाहेर पडले होते. शाळेत जात असताना शाळेतील बस सुद्धा ह्या ठिकाणी अडकलेली पाहायला मिळत आहे आणि काही नागरिक सुद्धा कामानिमित्त, काही दळणवळण निमित्त ह्या ठिकाणी ह्या पुलावरून पलीकडच्या दिशेने जात असताना ह्या ठिकाणी त्यांना ह्या ठिकाणी थांबावं लागलं आहे. सर्व अडचणी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असून पलीकडे मशानभूमी तुम्ही पाहताय की मशानभूमी सुद्धा पाण्याखाली ह्या ठिकाणी गेलेली आहे. कुठलीही औपचारिक दुर्घटना घडली, कोणाचा अंत्यविधी करायचा म्हटलं तर लोक हा अंत्यविधी करणार कुठे असा प्रश्न ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी विकास काळभोर, स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी, ब्युरो रिपोर्ट, पुणे.